नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आषाढी वारीचं एक प्रदर्शन या पंढरपूरमध्ये भरत असतं. दरवर्षी हे प्रदर्शन असतं आणि यावर्षीचं सुद्धा हे प्रदर्शनाचं मी तुम्हाला हे पॉम्पलेट दाखवत आहे. तर हे बघा, तर ह्यामध्ये आपण स्टॉल लावलेला आहे आणि आपल्याकडे काही शेतकरी बांधव पण आलेले आहेत. तुम्ही बघू शकता, सर्व यूट्यूबवर त्यांनी आपले व्हिडिओ पाहत असतात आणि सगळे व्हिडिओ आपले पाहून हे लहान लहान मुलं म्हणा, हे सगळे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, हे प्रदर्शनाचं स्टॉलबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो आणि जेणेकरून आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये ज्या काय वस्तू आपण ठेवणार आहेत आणि तुम्ही जर पंढरपूरच्या वारीला आला असाल तर मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो मित्रांनो. तर बघा, हे पहिल्यांदा आपण प्रदर्शनची माहिती घेऊया. आता उद्या 14 तारीख आहे, बरोबर? 14 ते 19 आपलं हे पंढरपूरला कृषी प्रदर्शन भरणार आहे. तर त्याच्यामध्ये पण आपण काय व्हिडिओ असं काढणार आहे आणि हे शेतकरी आलेले आहेत त्यांना पण आपण माहिती विचारणार आहे, कसे आले काय, त्यांनी व्हिडिओ बघता का आपले?
नाही नाही, व्हिडिओ बघून तर इथं आलो ना आम्ही.
बरं बरं, व्हिडिओ बघून आलेले आहेत. तर तुमचं आमच्या पंढरपूरमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, वस्तू खरेदी करायलाच या असं काय बिलकुल आमचं म्हणणं नसतं, परंतु बघा आमच्याकडे किती वस्तू आहेत.
नाही नाही,
तर त्यांना विचारू किती वस्तू आहेत आपल्याकडे. तुम्ही मगाशी काहीतरी फोनवर म्हणला कोणाला तर.
आता तुमच्याकडे भरपूर वस्तू आहे तिथं. फवारण्याचं आहे, पॉवर विडर, आपलं ते स्टेनरचं सामान आहे, रुटर आहे, छोटं ट्रॅक्टर आहे.
बरं बरं,
म्हणजे तुमच्याकडं भरपूर आहे. आणि आम्ही तुमचा ते व्हिडिओ पाहून इथपर्यंत आलो की आपल्याला बघायचे आणि घ्यायचे.
बरोबर आहे,
त्या दृष्टीने आम्ही इथं आलो. आम्ही 15 दिवसांनी तुमचा व्हिडिओ पाहत होतो.
बरोबर.
हां,
तर धन्यवाद तुम्ही आला आणि व्हिडिओ पाहता त्याबद्दल. पहिल्यांदा आपण हे जी माहिती घेऊया. तर हे प्रदर्शन आहे मित्रांनो, बघा.
हो ना, हो ना,
तर अशा पद्धतीने हे प्रदर्शनाचं पॉम्पलेट आहे.
माईक आहे.
तर 14 ते 19 पर्यंत हे प्रदर्शन आपल्या पंढरपूरला मार्केट यार्डामध्ये भरणार आहे.
हो ना,
त्याच्यामध्ये भरपूर असे मान्यवर वगैरे पण व्यक्ती या ठिकाणी, मुख्यमंत्री साहेब वगैरे सगळे येणार आहेत. तर हे स्टॉल आपला या ठिकाणी आहे. तर तुम्ही NAVKRANTI AGRO agency stall तुम्ही बघू शकता. हे आमचे व्हिजिटिंग कार्ड आहे. प्रत्येकाला हे आम्ही कार्ड देत असतो. अशा पद्धतीने हे व्हिजिटिंग कार्ड आहे बघा, NAVKRANTI AGRO agency.
नीट हो. आपल्याला पाठ मागून वस्तू मिळतात ना याच्यावर.
आणि हे ट्रॅक्टरवर चक्क ये बाईक फ्री असं आम्ही एक नवीन पहिलीच संकल्पना आहे, परंतु प्रदर्शनामध्ये आपल्याला ही ऑफर लॉन्च केलेली आहे.
बरं, आता हे तुमचं प्रदर्शन किती तारखेला आहे?
सांगितलं की 14 ते 19.
14 ते 19.
हां, तर मित्रांनो, आता आपलं सुरुवातीला
ट्रॅक्टरवर एक गाडी फ्री.
हां गाडी फ्री. तर सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला सांगतो की आपल्याला दुकानामध्ये या ठिकाणी ही रोटरचं जोडणीचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने ही रोटर आणि हे जे आपलं दुकान आहे ते रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन या रूटवर आहे.
साधारणतः सरगम चौक पासून ते इकडं टेंभुर्णी रोडवर या ठिकाणी आपलं हे दुकान आहे.
बघा.
तर अशा पद्धतीनं हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत. काय घेतलं तुम्ही? कर्नाटक राज्यातून सुद्धा आपले हे शेतकरी बांधव NAVKRANTI AGRO एजन्सीला येत आहेत आणि त्यांना या ठिकाणी हे दत्ता आपलं बिल करत आहे. तर या पाठीमागं अजून आपल्याकडे काय काय अवजार आहेत ते पण बघूया. आपले जे माझे शेतकरी बांधव आहेत, तर आमचे व्हिडिओ बघता का यूट्यूबला?
हो हो.
हो.
बघता. कुठला आता वस्तू कुठली बघायला? कोळप यंत्र. तर ते कोळप
छान आहे, चांगलं आहे.
व्यवस्थित वाटतं.
हा बर,
व्यवस्थित वाटतं.
एकदम चांगला.
छान एकदम.
होय, हे एकदम खास वाटतंय बघा.
होय, तुम्ही सांगा कसं वाटतंय कोळप?
कारण
होय,
होय.
रोटर पद्धतीचं का हे आहे
हा,
आणि मोरचा रोटर ठोकून ह्या फासाचं हलकं काम करते मनानं आपोआप.
ना, म्हणजे मोहराची पट्टी आहे त्याची रोटर.
बरोबर आहे. हा, तर मित्रांनो बरेच माझे शेतकरी बांधव म्हणत असतात की फोन उचलत नाही.
म्हणून
आता एवढे हा नमस्कार मित्रांनो.
तुम्ही मला हाय पाठवलं, डायरेक्ट हे केलं होतं.
हा
तुमचं ते मशिनरीचं सगळं साहित्य हे केलं होतं.
हा, तर एवढं सगळं फोनवर आता तिथं एकटाच फोन वाजतोय बघा.
मशिनरी.
म्हणजे का की फोनवर बोलायचं नाही आम्हाला असं नाही, परंतु आलेल्या व्यक्तीला पण वेळ दिला पाहिजे.
हा, वेळ दिला.
एवढं तुमचं म्हणणं काय, आलेल्या व्यक्तीला वेळ द्यावं का फोनवर बोलावं?
नाही दिला पाहिजे वेळ सगळं.
परंतु मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा
आता ह्यात एक त्याला
त्याच्यात पुढे पुढे बोला.
हे जरा हातात धरून बोलायचं, काय
त्या कोळप्याच्या पुढच्या बाजूला,
ठीक झाला की हात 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 हात
काय चेंज करायचं आम्हाला
हा,
घेऊन बोला तुम्ही तर.
सांगा. हा बोला,
कोळप्याच्या पुढच्या बाजूला एक 2 होलचं चाड करायचं.
या इकडे बघू आपण काय करायचं ते सांगतायत आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही बोला काय करायचं.
म्हणजे ते बोलत राहा. काय यंत्र
तिथं तुम्ही चाड तयार करायचं आणि ह्या चाड्यावर
हा बोला.
दुईकडल्या बाजूला खत पडला असं दुसरा एक माणूस पेराय परवडतोय आम्हाला, शेकाला धराय परवडतोय.
हा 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 बरोबर.
पण खत खत टाक घेतलं की माग मातीनं मुजून जातंय.
आणि एकाने आपलं खत पेरायचं,
हा हा
सगळ्यात महत्वाचं आहे.
म्हणजे
लोखंडी वाटी करायची आणि प्लास्टिकची आणि तो इकडे
हा हा
हा बर बर बर.
इकडे इकडे दोन फन करायचे.
म्हणजे
हा आणि
म्हणजे
तुम्हाला मित्रांनो आपण ह्यांचं स्वागत करूया. आपल्याला जे सांगितलंय की अशा पद्धतीनं हे कोळप यंत्र बनवा. आता पाठीमागं जरा ह्या बाजूला या, ठीक, तुम्ही असं या. तर गेल्या वेळेस काय झालं, तुमच्यासारखे हुशार व्यक्ती आले आणि त्याने आम्हाला सांगितलं की दुकानदार तुम्ही काय करा की हे पत्रा हे म्हणजे आम्ही त्यात दुरुस्ती करून घेतो.
हो, बरोबर आहे.
की त्यांना आताच मी सांगितलं, तुमचं ऐकलं मी हे वाचन, मी खिलारवाडी जायला आमचं नाही.
हा बघा, हे आमच्याच गावचे आहेत, तालुक्याचे.
आणि ह्या पत्र्यात मग म्हणले इकडे का लावलं नाही,
हेच आमची आमची
हा लावलं नाही.
इकडे चेन नाही म्हणून. तर ह्याच्यावर खत कसलाही माणूस लावा तुम्ही, घाळ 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 जो इकडे खत पडतंय मागं पेरून मुजून जात या.
हा हम्म
अहो एक ठिक टाकायला 300-300 200-200 मागते ते, काय सांगायचं, अति फायदा यात.
हम्म
तुमचं हे मोठ्याचं मोठंच आहे.
लोखंडी वाटी करायची आणि
बरोबर आहे,
नाही नाही, हे मोठ्याचं मोठं आहे,
दोन नळ्या द्यायची.
बरोबर आहे.
पण गरीबाचं एवढं आहे.
गरीबाचं हे थोडक्यात साधन आहे.
साधन साधन
अति साधन. उठलं 2 तास केलं, घरी आणून ठेवलं,
हा
अति महत्वाचा. ह्याच्यावर तुम्ही आमच्यापेक्षा डोकं चालणार, चाडं तेवढं तयार करा दोन होलचं.
म्हणजे तुम्हाला ह्याच्यावर खत
खत सुद्धा मनानं पेरते हो, मनानं सगळं होतं. आणि आता चक्की ज्वारी पायलीवर टाकली तर तो माणूस चहा पिऊन तिकडं घरात फिरून येतोय.
म्हणजे आपलं मक्यामधलं अंतर कसं आहे?
मग ही पायली आपण शेरबरोबर टाकायला लय बोजा होतोय म्हणल्यावर.
बरोबर.
मक्याचं अंतर आहे 18 इंचाचं.
एका वळीला साहेब, एका वळीला जे खत लागतं तेवढं टाकायचं, पुन्हा तिथे गेले की आणि तिथे टाकायचं.
आणि मक्याला
हा. तर नाव सांगा तुमचं.
मी गणपत गाडे, गणपत ज्ञानो गाडे, खिलारवाडी, तालुका सांगोला.
बरोबर. तर तुम्ही सजेशन दिलं पुन्हा एकदा तुमचं, आणि आम्ही असंच वेगवेगळे प्रयोग करत राहतो. तुम्ही आज सांगितलं ते पण आपण प्रयोग करणार आहे आणि निश्चितपणानं आपण
हे 100% होणार. आणि तुम्ही आम्ही सांगितल्यापेक्षा तुम्ही जास्त ज्ञान आहे तुम्हाला. हा, आणि हे तुमचं ते हरभऱ्याच मी ऐकलो, तुम्ही दुसरं काहीच बघत नाही बघा.
बरोबर.
झोप लागतो मी नुसतं ह्याचं बघतो त्याचं बघायचं आणि झोपायचं, पण मग तसा डोळा लागतो आणि ते मोबाईल मनान बंद होते.
बरोबर. तर मित्रांनो, थोडस आपण तिकडे जाऊया, ते रस्ताच नांगरायला लागले ते.
असू द्या. हो.
नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आता आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्यांची आपण नावं जाणून घेणार आहोत, कुठून आले काय सगळ्यांचं. पहिल्यांदा फक्त सगळ्यांनी नाव सांगा. नाव सांगा तुमचं.
गणपत ज्ञानो गाडे, खिलारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तुम्ही कोळपणी यंत्र बघायला आला.
हो.
बरोबर आहे. तुमचं नाव सांगा.
विनायक विष्णू पाटील, गाव आरोडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
धन्यवाद. तुमचं सांगा.
झुंबर विश्वनाथ गलांडे, गाव जवळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तालुका? ओके. तुमचं सांगा.
रोहिदास राम पांचाळ, तालुका केज, जिल्हा बीड, लाडे वडगाव.
तुमचं सांगा.
ज्ञानेश्वर सुरेश पालके, राहणार वाकडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
हा, तुमचं?
अर्जुन रोहिदास पांचाळ, राहणार लाडोड, तालुका केज, जिल्हा बीड.
हा, नाव सांगायला लाजताय काय?
सुमित झुंबर गालांडे, राहणार जवळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ओके. तुमचं सांगा बाबा नाव.
राजेसाहेब बळीराम राजेसाहेब बळीराम लाड, लाडे वडगाव गाव, तालुका केज, जिल्हा बीड.
इकडे बघा त्या कॅमेऱ्यात. हा, काय बघायला आला होता?
Power weeder.
बरं, आता ह्या वेळेस शेती कोण करतं तुमची?
आमची पोरं करतो, आम्ही बी लक्ष देतो.
बरं बरं. तुमचं नाव सांगा.
मधुकर राजाराम जाधव, मुक्काम पोस्ट आरोडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हा, तुमचं नाव?
पोपडे गंगाराम चव्हाण, आरोडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हा, तुमचं?
सुहास सुरेश डिसले, राहणार जवळगाव. आम्ही ट्रॅक्टर बघण्यासाठी आलतो अपोलो.
बरं, तुमचं सांगा.
वसंत शिवाजी मोरे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, आरोडेगाव.
हा. तर मित्रांनो, आता इकडे ब्लोअरचा पण डेमो आहे. नाव सांगा.
उत्तम भीमराव चव्हाण, आम्ही तासगाव, तालुका सांगली.
हरिदास राम पांचाळ, राहणार लाडेवडगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
तर मित्रांनो, आता आपण एक घोषणा देऊया, जय जवान जय किसान सगळ्यांनी म्हणायचं. आता ही ब्लोअर आपला निघालेला आहे, हा ऑटो रन ब्लोअर आहे, ऑटोमॅटिक चालतो. जय जवान जय किसान, जय जवान. तर मित्रांनो, असं NAVKRANTI AGROमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट असतात बघायला. आता हा ब्लोअर तुम्ही बघितला आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा मित्रांनो. या सगळ्यांकडे ही अपोलो ट्रॅक्टर आहे बघा.
मग काय लाईक.